माझा विद्यापीठातला क्लासमेट तिथे प्राध्यापक आहे, त्याला जवळपास अडीच पावणे तीन लाख पगार आहे. त्याला म्हटलं तू येतो किती वाजता? ते म्हणे दहा वाजता. जातो किती वाजता? चार वाजता. पिरियड किती घेतो? ते म्हणे आमची इच्छा पिरियड घेण्याची, पण मुलंच येत नाहीत. म्हणजे अडीच लाख पगार आहे आणि त्या वर्गामध्ये एकही मुलगा बसायला तयार नाही. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील, आपल्या मुलांना वर्गामध्ये बसायला सांगा. कारण कुठल्याही कॉलेजची आजची परिस्थिती अशी झालेली आहे की मुलं घरातून तर जातात पण कॉलेजमधल्या वर्गात बसत नाहीत. प्राचार्यांनी खंत व्यक्त केली, आमचे अठराशे ऍडमिशन आहेत आणि सगळ्या तुम्ही कॉलेजच्या परिसरात फिरून बघितलं तर तुम्हाला साठ मुलं सापडणार नाहीत.
माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील, आपल्या मुलांना वर्गामध्ये बसायला सांगा.
म्हणजे अठराशे ऍडमिशन.
कारण कुठल्याही कॉलेजची आजची परिस्थिती अशी झालेली आहे की मुलं घरातून तर जातात पण कॉलेजमधल्या वर्गात बसत नाहीत.
आम्ही सुद्धा ज्या काळामध्ये शिकलो, बी ए असो, बी कॉम असो, बी एस सी असो, सगळ्या वर्गामध्ये मुलं बसलेले असायचे.
प्राचार्यांनी खंत व्यक्त केली, आमचे अठराशे ऍडमिशन आहे आणि सगळ्या कॉलेजच्या परिसरात फिरून बघितलं तर तुम्हाला साठ मुलं सापडणार नाहीत.
मित्रांनो, मी एम पी एस सी जरी पास झालो असलो तरी मी काही खूप अभ्यास करत नव्हतो. माझ्या यशाचं श्रेय इतकंच आहे की जे शिक्षक मला शिकवायचे ते मी फार तळमळीने ऐकायचो.
म्हणजे अठराशे ऍडमिशन. आम्ही सुद्धा ज्या काळामध्ये शिकलो, बी ए असो, बी कॉम असो, बी एस सी असो, सगळ्या वर्गामध्ये मुलं बसलेले असायचे.
मी शिक्षकांचा फार आदर करायचो. नुसते शिक्षकांचा नाही तर आपले आजोबा असतात, वडील असतात, चुलते असतात, मामा असतात, चुलत चुलते असतात, यांचा सुद्धा खूप आदर करायचो आणि प्रत्येकाने जे काही शिकवलंय ना ते फार व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचो.
मित्रांनो, मी एमपीएससी जरी पास झालो असलो तरी मी काही खूप अभ्यास करत नव्हतो. माझ्या यशाचं श्रेय इतकंच आहे की जे शिक्षक मला शिकवायचे ते मी फार तळमळीने ऐकायचो.
आणि त्यामुळं बरेचसे विषय माझे असे आहेत की केवळ शिक्षकाच्या शिकवण्यातून मी परीक्षा दिलेल्या आहेत.
मी शिक्षकांचा फार आदर करायचो. नुसते शिक्षकांचा नाही तर आपले आजोबा असतात, वडील असतात, चुलते असतात, मामा असतात, चुलत चुलते असतात, आपल्या खूप आदर करायचो आणि प्रत्येकाने जे काही शिकवलंय ना ते फार व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचो.
फार तर एकदा एकदा मी वाचले असतील काही विषय. सायन्सला आपण नेहमी वाचतो, परंतु माझे जे ऑप्शनल विषय होते, भूगोल असेल किंवा मराठी असेल, इंग्लिश असेल, हे मी फक्त शिक्षकांनी जे काही शिकवत होते वरच मी परीक्षा देत गेलो.
आणि त्यामुळं बरेचसे विषय माझे असे आहेत की केवळ शिक्षकाच्या शिकवण्यातून मी परीक्षा दिलेली आहे.
त्यामुळे जोपर्यंत आपण आपल्या गुरुजनांचा, वडीलधाऱ्या मंडळींचा आदर करणार नाही तोपर्यंत आपण आयुष्यात प्रगती करणार नाही.
असतील काही विषय सायन्सला आपण नेहमी परंतु माझे जे ऑप्शनल विषय होते, भूगोल असेल किंवा मराठी असेल, इंग्लिश असेल, हे मी फक्त शिक्षकांनी जे काही शिकवत होते वरच मी परीक्षा देत गेलो.
त्यामुळे एकदा सांगतो की शिक्षण हेच आपल्या प्रगतीचं खरं साधन आहे, त्याच्याकडे कुणीही दुर्लक्ष करू नका. या कार्यक्रमाला पुन्हा एकदा मी खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्यामुळे जोपर्यंत आपण आपल्या गुरुजनांचा, वडीलधाऱ्या मंडळींचा आदर करणार नाही तोपर्यंत आपण आयुष्यात प्रगती करणार नाही.
जय महाराष्ट्र.
अत्यंत सुंदर आणि मौलिक असं सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी केलेलं आहे.
हेच आपल्या प्रगतीचं खरं साधन आहे, त्याच्याकडे कुणीही दुर्लक्ष करू नका.
विद्यालय आणि साहेब आपलं मनपूर्वक आभार.
या कार्यक्रमाला पुन्हा एकदा मी खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष
जय महाराष्ट्र.
आणि सहकार आणि शिक्षण महत्व शिक्षण संस्थेचे संस्थापक सन्माननीय रामकृष्णजी बांगर साहेब यांना विनंती आहे, आपण भाषण करावं आणि आमदार मौलिक अशा प्रकारचं मार्गदर्शन करावं.
सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी केलेलं आहे. विद्यालय आणि साहेब आपलं मनपूर्वक आभार. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सहकार आणि शिक्षण महत्व शिक्षण संस्थेचे संस्थापक सन्माननीय रामकृष्णजी बांगर साहेब यांना विनंती आहे, आपण भाषण करावं आणि आमदार मौलिक अशा प्रकारचं मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी बऱ्याच वर्षांनी या घाटशिळा गावामध्ये या ठिकाणी गॅदरिंगचा कार्यक्रम, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि या माध्यमातून या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार श्री सुरेशजी घोळे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले या माध्यमातून आपल्या गावच्या सरपंच, आपल्या तालुक्याचे मीराताई तहसीलदार तसेच सरपंच सुरेशजी घोळे साहेब, या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तुकारामजी नेहरकर, सोपानराव घोडके, खेडकर प्रकाश, तसेच या ठिकाणी कालिदास पाटील, खेडकर वैजनाथ, खेडकर या ठिकाणी बाबा आणि खेडकर सदाशिव, कंटाळे दिलीप आणि गोपाळ गरेश्वर आणि इतर सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, या गावातील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या आमच्या माता भगिनी आणि आपण सर्व लहान लहान मुलं आणि पत्रकार मंडळी, आपल्याला या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये आणि आपण सर्व या ठिकाणी लहान लहान मुलं आणि अध्यक्षस्थान मंडळी, मला या ठिकाणी अध्यक्षस्थान दिल्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि या हे घाटशीळ पारगाव ही नगरी संत भगवान बाबा आणि संत वामन भाऊ यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले आहे आणि म्हणून गावकरी हे सर्व या ठिकाणी असणारे सर्व गावकरी हे धार्मिक वृत्तीचे आहेत, यामध्ये काही वाद नाही. तालुक्यातील मोठे गाव तसेच घाटशिळा देवीचे मंदिर हे वैशिष्ट्य या ठिकाणी या घाटशीळ पारगावचं आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी मिळण्याचे हे व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून अनेक कलाकार पुढं निर्माण होतात. आज जे काही कलाकार नाटक आणि सिनेमा क्षेत्रामध्ये दिसतात. यांनी पूर्वी देखील या शाळेच्या कार्यक्रमातून, शाळेच्या व्यासपीठावरूनच हे गेलेले आहेत आणि म्हणून अशा प्रकारचं या आज जे काही कलाकार नाटकाला महत्व आहे. आपण सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी देखील या शाळेच्या कार्यक्रमातून आपण सगळ्यांनी हे गेलेले आहे आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी जे आहे तर आपले जे काही मुलं आहेत, महत्व आहे. आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं, त्याला मी दुजोरा देईन की मुलांना हे शाळेत पाठवलं पाहिजे आणि शाळेत आपण सगळ्यांनी मन लावून त्यांनी शिक्षक काय शिकवतो आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. घरी आल्यानंतर देखील पालकांनी काळजी घेण्याची गरज आहे. आजकाल मोबाईलचं फॅड आणि टीव्हीचं फॅड हे जास्त झालेलं आहे, म्हणून दोन तास संध्याकाळी आपण मोबाईल बंद करून विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, मुलांना आपल्या, की आपण अभ्यास करा, टीव्ही आणि मोबाईल बंद करा आणि दोन तास संध्याकाळी अभ्यास करा. अशा पद्धतीने आपल्या पाल्याची म्हणजे मुलाची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच या गावामधून अनेक विद्यार्थी पहिली ते दहावीपर्यंतचे बाहेरगावी इंग्लिश स्कूलला, इंग्लिश स्कूलच्या नावाखाली असलेल्या शाळांना जातात, परंतु त्याहीपेक्षा आपलं शिक्षण हे दर्जेदार आहे. यापुढे आणखी उत्तम प्रकारे शिक्षण दिलं जाईल आणि शाळेमध्ये देखील त्याप्रमाणे काळजी घेतली जाईल. तर आपल्या गावी इंग्लिश स्कूल हे आपण शाळेतच पाठवावं, आपल्याच गावच्या शाळेत, हे हे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि या गॅदरिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. हे आपण शाळेतच पाठवावं, आपल्याच गावच्या शाळेत, हे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो आणि या गॅदरिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. खरं तर तबला वाजल्याशिवाय ताल कळत नाही आणि अध्यक्षांचं भाषण ऐकल्याशिवाय ज्ञान कळत नाही याची प्रचिती आपल्याला आली असेल. अत्यंत सुंदर मौल्यवान अशा भाषणानंतर खरं तर मला असं म्हणावं वाटतं, सामर्थ्य आमुच्या अंगी
जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.
यावे शब्द आपुले पेलण्याचे, सामर्थ्य आमुच्या अंगी यावे शब्द आपुले पेलण्याचे, भाग्य आम्हा लाभले वक्तृत्व आपले ऐकण्याचे, वक्तृत्व आपले ऐकण्याचे.
खरं तर तबला वाजल्याशिवाय ताल कळत नाही आणि अध्यक्षांचं भाषण ऐकल्याशिवाय ज्ञान कळत नाही याची प्रचिती आपल्याला आली असेल. अत्यंत सुंदर मौल्यवान अशा भाषणानंतर खरं तर मला असं म्हणावं वाटतं, सामर्थ्य आमुच्या अंगी यावे शब्द आपुले पेलण्याचे, सामर्थ्य आमुच्या अंगी यावे शब्द आपुले पेलण्याचे, भाग्य आम्हा लाभले वक्तृत्व.
धन्यवाद. यानंतर मी या स्वागत सत्कार कार्यक्रमाच्या अंतिम क्षणी आभार प्रदर्शनासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य सन्माननीय वारभोन सर यांना निमंत्रित करतो. आपण या स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आपले ऐकण्याचे वक्तृत्व आपले ऐकण्याचे धन्यवाद. यानंतर मी या स्वागत सत्कार कार्यक्रमाच्या अंतिम क्षणी आभार प्रदर्शनासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य सन्माननीय वारभन सर यांना
सर्वप्रथम उपस्थित सर्व मंचावरील प्रमुख पाहुणे माननीय तहसीलदार साहेब घोळवे सर, यानंतर नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळ आणि प्रगती शिक्षण प्रसारक मंडळाची सर्वे सर्व सहकार महर्षी रामकृष्णजी बांगर साहेब, यानंतर या गावचे पोलीस पाटील कालिदास पाटील, यानंतर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक एस के सर, यानंतर या केंद्राचे केंद्र प्रमुख काबा खेडकर सर, यानंतर आमचे मित्र
प्रमुख पाहुणे या गावचे
अशोक साहेब खेडकर साहेब, यानंतर आमचे पस खेडकर साहेब, यानंतर प्रगती विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळधारे सर, जनता विद्यालय काकडहिरा या शाळेचे मुख्याध्यापक कंटाळे सर, यानंतर मेजर खेडकर, यानंतर अशोक साहेब जे इंटरनेटचे सर्व सर्व त्यांनी जे स्थापन केलेलं आहे ते खेडकर, यानंतर आमच्या सरपंच मीराताई नवनाथ खेडकर ताई, यानंतर आमचे उपसरपंच उषाताई खेडकर, यानंतर माजी सरपंच वैजनाथ खेडकर, यानंतर त्यांच्या सहकारी सर्वच, यानंतर आमच्या महात्मा गांधी विद्यालय या शाळेचे मुख्याध्यापक खाडे सर, यानंतर माध्यमिक विद्यालय देवपिंपरी या शाळेचे मुख्याध्यापक एनकोळे सर, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आल्याबद्दल आभार.
महात्मा गांधी विद्यालय या शाळेचे मुख्याध्यापक
सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला नतमस्तक होऊन आणि भाऊ बाबा बाबा यांच्या पुण्यभूमीत हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
हार्दिक
हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम घेणं म्हणजे इतकं सोपं नाही, परंतु आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं आणि मंचावरील बसलेल्याच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आम्हाला पाठबळ दिलं, एक शाबासकी थाप दिली आणि तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आणि आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचा
आणि आम्ही सुद्धा आज जवळजवळ पंचवीस दिवस झालं याच्यामध्ये व्यस्त असून हा अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजन नियोजन केलंय आणि माझे सर्व स्टाफ जो आहे हा या ठिकाणी मेहनत घेतोय.
कार्यक्रम घेणं म्हणजे इतकं सोपं नाही, परंतु आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं आणि मंचावरील बसलेल्याच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आम्हाला
तेव्हा जास्त कार्यक्रमाचं आणि प्रेक्षक जे आले तर आमचे मायबाप जे आलेले आहेत त्यांच्यामध्ये त्या कार्यक्रमाचं अंतर जास्त मी घेत नाही आता, त्यामुळे मी सर्वांचे गावकऱ्यांचे आजी माजी सेवा सहकारी सोसायटी सर्वच माझे तरुण मंडळ या सर्वांचं तर नाव घेत नाही, सर्वांचंच या ठिकाणी आभार. आणि या ठिकाणी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आम्हाला फक्त शांततेचं सहकार्य करा एवढी हात जोडून मुख्याध्यापक म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. कार्यक्रम खूप दर्जेदार आहे, फक्त ऐकत राहा, पाहत राहा, सर्व विषयामध्ये आणलेले आहेत. आणि पुनश्च एकदा सर्वांचं, पाहुण्यांचं आणि गावकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद. सर्व मंचावरील मान्यवरांना विनंती आहे, आपण मंचाच्या उजव्या बाजूला करावं आणि आमच्या कार्यक्रमाला दाद द्यावी अशा प्रकारची विनंती आहे. सर्व अतिथी जनांना विनंती आहे, आपण मंचाच्या उजव्या बाजूला आपलं स्थान ग्रहण करावं आणि सुंदर अशा कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
हॅलो,
फुलां फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, नाते जपले हृदयात त्या नात्याला दार कशाला. सुंदर अशा प्रकारच्या स्वागत समारंभानंतर आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचा सुंदर असा आस्वाद घेऊयात.
चला लवकर घ्या, चला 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 चला
फुलां फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, नाते जपले हृदयात त्या नात्याला दार कशाला.
चल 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 चल.
सुंदर अशा प्रकारच्या स्वागत समारंभानंतर आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचा सुंदर असा आस्वाद घेऊयात.
यानंतर काही क्षणातच कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. तर मी या ठिकाणी या गावचे माजी सरपंच पांडुरंग नेहरकर यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आर के सर यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. पांडुरंग नेहरकर, चला. त्यानंतर आमचे मित्र पत्रकार बाबासाहेबजी, या गावचे माजी दुसरा सत्कार या ठिकाणी राहील आर पी सर. आणि या साऊंड सिस्टीमची आम्हाला उत्तम अशा प्रकारची अरेंजमेंट करून देणारे गावचे माजी सरपंच वाघमारे गणेशजी यांनीही आमच्या छोटेखानी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. चला, दुसरा सत्कार या ठिकाणी राहील आर पी सर. आणि या साऊंड सिस्टीमची चला गणेशजी अरेंजमेंट करून देणारे गावचे माजी सरपंच वाघमारे गणेशजी.
यांनीही आमच्या सर्व घाटशिळा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांना सूचित करण्यात येते की आपण आपणास दिलेली जी जबाबदारी आहे त्या पॉइंटवर थांबणे. सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याला आता कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. काही क्षणातच या कार्यक्रमाच्या मुख्य भागाची या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत. माझी सर्वांना नम्र विनंती आहे, घाटशीळ पारगाव आणि पारगाव परिसरात असणारे माता भगिनी सर्व की आपल्याला आता कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. काही या ठिकाणी पालकवर्गाला विनंती आहे की आपण कार्यक्रमासाठी यायचं आहे. भागाची बाबासाहेब पत्रकार या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत. सत्कार स्वीकारायचा आहे. घाटशीळ पारगाव ऑपरेटिंग बटोळे पाटील, महादेव बटोळे सर्व या ठिकाणी पालकवर्गाला विनंती आहे की आपण कार्यक्रमासाठी यायचं आहे. बाबासाहेब पत्रकार सत्कार स्वीकारायचा आहे. या ठिकाणी बटोळे पाटील लाइटिंग द्या थोडेसे, लाइटिंग द्या थोडेसे स्टेजवरचे, सुरुवातीला स्टेजवरची लाइटिंग एक मिनिट फक्त. मी सर्वप्रथम या ठिकाणी वैराग्याच्या महामेरू संत वामन महाराज, राष्ट्रसंत भगवान महाराज त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करतो. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भाऊ बाबांचा दरारा. कार्यक्रमाची सुस्वागतम सुस्वागतम. गेले किती या भूमीला मी विनम्र अभिवादन करून प्रथम गणेशाची गीतानं प्रथम पूजावा गणपती, शेषाच्या हाती धरतीची गती, इथे जन्मले रथी महारथी, धन्य धन्य ती भारतीय संस्कृती. आम्ही देवा श्री गणेशा या गीतानं कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. पहिला गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत आमचे विद्यार्थी खेडकर वेदिका लक्ष्मण, खेडकर प्रतीक्षा ज्ञानदेव, खेडकर श्रावणी बाबासाहेब, खेडकर गणेश परमेश्वर आणि खेडकर अमोल बाळू. पहिलं गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत देवा श्री गणेश. पहिलं गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत आमचे विद्यार्थी खेडकर वेदिका लक्ष्मण, खेडकर प्रतीक्षा ज्ञानदेव, खेडकर श्रावणी बाबासाहेब, खेडकर गणेश परमेश्वर आणि अमोल भाऊ पहिलं गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत, देवा श्री गणेश.
हो सर, मध्ये उभा करा बरं का त्यांना, मध्ये उभा करा सेंटरला. इतक्या लांबून कॅमेरा कॅप्चर नाही होणार. गणपती आत तो काही ते ऐ, ती गणपती इथं मग
दोन मिनिट सर्वांनी सहकार्य करायचं आहे, फक्त दोन मिनिट.
माझं बंद कर. पिक्चर पाडू नका तुम्ही असा. आणि कमी कर आणि
दोन मिनिट सर्वांनी सहकार्य करायचं आहे, फक्त दोन मिनिट.
चालू झालं सुद्धा करणार आहे का कोणाला? तुम्ही ते तर तुम्ही ते एक एक त्यातलं एक सरका. मग आता ही कॅमेरा ऍडजस्ट नाही होत, त्याला केबल लावा म्हणून एक पेटी सरकारने एक पेटी चालू झालं सुद्धा करणार आहे का? तो गणपती का थोडा इकडे सेंटर लय कोपऱ्यात जाऊन म्हणा, इकडे वर तुम्ही एवढ्या होती ना म्हणून इकडे अलीकडे म्हणा. सर इकडे एक पेटी सरकारने एक पेटी. सर सर आत आत आत. बस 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 बस. सर इकडे काय करता? कोणतं म्हणलो त्यांना आणावं ते माझ्या दोघं मारा. ते म्हणते फोटो मारू का? म्हणलं मारा. हा मग काय करता? शूट करता का?
मला युट्यूबला टाकायचं असतं.
हॅलो, Live काय म्हणते?
काहीच म्हणत नाही, नुसता आवाज चिपकतो. तुम्हाला वाच लागलाय ना तर थांबत नाही. उगा नुसता आवाज चिपकतोय.
तुला काय करायचे आपण त्यांना सांगितलेलं सर.
मग माय काय तुमचं बरं लोकांना सांगितलं, सर लोक आम्हाला म्हणू नका तुम्ही.
ते काय आपण सांगितलं त्यांना. आपल्याकडे काय आहे ऐक ना, आपल्याकडे काय आहे? शूटिंग, ड्रोन उडायचं, एवढेच दोन काम आहे. ते त्याचं बघून घे. ते गुतलेली, ती गुतलेली, थांबा थांबा थांबा, दोन्ही गुतलेले आहेत पेट्या. ती पेटी गुतलेली आहे. अहो ते मशीन मांडलंय त्यांची, ती गुतलेली पेटी. जाऊ दे मग, आम्ही खाली येऊन घेतो. अहो कॅमेऱ्याची लेवल आहे ना त्याची, त्याची लेवल सगळी घेतलाय.
बरोबर
दोन्ही गुतलेले.
मशीन बांधलं त्यांनी कुठल्या दिवशी मग आम्ही खाली उडत होतो. हो, कॅमेऱ्याची लेवल आहे ना, टेचिंग लेवल सुद्धा आहे. आवाज आला का क्लिअर? आहे एकदा Live Live मीटिंग किती लागू का? इथं दोघं जण पाहिजे. तीन तास कार्यक्रम मरून इथं चक्कर येऊन पडेल. भैया बी आहे, भैया आहे. हा
रोजचेच कार्यक्रम दामाने काही नको टेन्शन घेऊ, तू नको टेन्शन घेऊ, आम्हाला बोलतो तुला नाही बोलणार.
मरून इथं चक्कर येऊन पडेल.
दहा दहा वेळेस आमची ओरडतोच का मग?
ओ दहा दहा वेळेस फोन किती विचारा ना.
मोबाईल बंद करून टाक.
हम्म.
काही टेन्शन आम्ही आहेत की गप. लोड न घेतो.
बरोबर, किती जायचे आहे पुढचं बरोबर जाऊन किती सिस्टीम आपलीच माणसं. हा हम्म. हा बरं बरं येणारच ना तुम्ही वर? खाली खाली काय येणार कसं येईल मग आता? वर वरनच कॅप्चर करा असं खाली येणार नाही कॅमेरा. हा आवाज येईल, आवाज येईल. सर, ओ सर, येणार ना तुम्ही वर? मी काय करतो, तुम्ही बोलायला लागले की दोन बी केलं दुसरा कॅमेरा घेतो, बसून घेतो. पिक्चर पडला आपला काय त्यांचा पडला तरी मी त्या दिवशी म्हणलो नाही सिस्टम तुम्ही आपण शब्द टाकला पण आता गावातलं काही म्हणता येत नाही. दोन बी केलं दुसरा कॅमेरा घेतो बसून. थोडं माग घ्यायचं, मग माग पेज कॅप्चर नाही होत.
कॅमेरा जरा राहिले तर मग काय होतं? कॅप्चर होत नाही मग होताना कॅप्चर गणपती हात घेतलाय मी. आण बरं, आण बरं, आण बरं. नाही तर आपलाच विचार करून त्यांच्यावर नाही होणार. एवढं तुम्ही पण खात काय मला कळणार कसं मग सांगितलं तुम्हाला आपण दिला कसं ना वाटू ना तुम्ही नाही तर आपला विचार करून त्यांच्यावर
Live
लॅपटॉप तरी बी लोकांचा आणलाय, तरी आम्ही इथून लोकांचाच आणलाय.
दाबून काढा.